उशीर झाला रे.
स्वयंपाकाला उशीर झाला.
अरे, श्रावणीची शाळा असन. अरे, हे तर खेळत येतात. अय श्रावणी भैया, काय करता?
खेळतो.
आणि शाळेत नाही का जायचं?
श्रावणीला आंघोळ करायची.
अय, घे बरं आंघोळीला पाणी घे बरं लवकर. बास करा आता खेळायचं हो. अय, आंघोळीला थांबा जा. ओय अय अय अय, सर, काय झालंय? काय झालं? काय काय पडलं काय? ओय हाय, अय सरकार आहे, श्रावणीला उचला. अय, श्रावणीला उचला अगोदर. ओय, अय शपथ. ओय ओय, इकडे सरकार आहे, इकडे सरकार आहे. ओय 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 ओय, अरे सरका सरका सरका. अय अय, काय म्हणतोय रे ते? अय, आमचं घर आहे हे.
हे माझं घर आहे. निघा इथून. तू निघायचं नाही तर मी सगळ्यांना खतम करून टाकीन.
अय अय, चला इकडे रे, चला इकडे. ती नका नाद लागू, ती वरून काय बी फिकीत आहे रे. अय, चला रे, चला आपलं घरात चला, घरात चला, चला चला. अय, चला रे, आत घ्या, घ्या, घ्या लावून घ्या, घ्या लावून, दरवाजा लावून घ्या. लवकर लवकर लवकर. अरे.